श्री स्वामी समर्थ. आपल्या सगळ्या सबस्क्रायबर्सला आणि आत्ता ह्या क्षणी जे कोणी आपला हा व्हिडिओ पाहत आहेत त्या सर्वांवर स्वामी महाराजांची कृपा व्हावी आणि स्वामी महाराजांच्या कृपेमुळे त्यांच्या आयुष्यातले सगळी दुःख आणि सगळ्या चिंता दूर व्हाव्यात अशीच माझी स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना असेल. तर आज आपल्या व्हिडिओचा विषय पण खास आहे. आपले एक सबस्क्रायबर्स आहेत ज्यांचं काल मला ईमेल आला होता आणि त्या ईमेलमध्ये मला त्यांनी असं सांगितलं आहे की ताई, थोडासा प्रॉब्लेम आहे मला ऑफिसमध्ये, खूप काम करतो मी आणि त्याचं फळ कुणा दुसऱ्यालाच मिळतं आणि नऊ वर्षापासून मी एका ठिकाणी जॉब करत आहे, पण त्यांचं इन्क्रीमेंट पण होत नाही आहे आणि त्यांची प्रगती पण होत नाही आहे. तर मी काय करू? स्वामी महाराजांचे मी भरपूर व्हिडिओ यूट्यूबला पाहिले, पण तुमचा व्हिडिओ पाहून मला थोडीशी अटॅचमेंट झाली आणि थोडं जेन्युइन वाटलं, कारण इतर व्हिडिओ मी बघतो पण ते थोडेसे स्क्रिप्टेड वाट वाटतात, व्हॉइस ओव्हर केलेले असतात त्याच्यामुळे. तर मला तुमच्याशी शेअर करावंसं वाटलं माझा हा प्रॉब्लेम. तर तुम्ही मला जर मदत करू शकला तर प्लीज मला मदत करा. काल काल होता बुध मंगळवार आणि आज आहे बुधवार, उद्या आहे गुरुवार. तर मी म्हटलं की आजच हा व्हिडिओ आपण शूट करूयात, म्हणजे त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचेल आणि गुरुवार गुरुवारपासून त्यांना सपोज उपवास करायचे असतील किंवा त्यांना स्वामींची सेवा सुरू करायची असेल तर त्यांना ती करू शकतात ते. त्यांच्या घरी स्वामी महाराजांचा फोटो पण नाही आहे आणि मूर्ती पण नाही आहे. तर ठीक आहे, मी त्यांना सांगते काय करायचं ते. मी सांगणारी कोणीच नाही आहे, जे काही माझ्या तोंडातून बाहेर पडेल ते स्वामी महाराजांचे शब्द असावेत आणि प्रामाणिकपणे काम करत आहे तर त्या दादांचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हावेत असंच मला वाटत आहे. तर स्वामी महाराजांच्या आज्ञेनेच मी बोलायला आता सुरुवात करते. आपण ह्या छत्राखाली आलो आहोत ना, तर ती स्वामी महाराजांचीच कृपा आहे. स्वामी महाराजांची भक्त ना एकमेकांशी जोडले जातात आणि ते कोणत्याही मार्गाने कोणत्याही दिशेने स्वामी महाराज त्यांना एकत्र आणून ठेवतातच आणि आपल्याला एकमेकांची मदत होती. जशा मला तेजूताई मिळाल्या तशीच मीही कोणापर्यंत तरी पोहोचणार आणि त्यांना त्यांच्या वाटेमध्ये जे काही प्रॉब्लेम्स असतील त्याच्यामध्ये थोडंफार तरी सजेशन मला देता आलं आणि त्यांचा तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला तर मला खूप छान वाटेल.
दुसरी गोष्ट अशी की जर तुम्हाला प्रॉब्लेम आहे आणि जर तुम्ही स्वामी सेवा करायची इच्छा करता आहात तर तुम्हाला प्रॉब्लेम आहे म्हणून तुम्ही ती करताय हे असं प्लीज स्वतःला वाटू देऊ नका. स्वतःला स्वामींबरोबर कनेक्ट करा, महाराजांच्या चरणामध्ये जा, त्यांचे आशीर्वाद तुमच्यापर्यंत ऑलरेडी पोहोचलेलेच आहेत. कारण हा मार्ग शोधत जर तुम्ही इथपर्यंत आला आहात तर ते तुम्ही स्वतः आलेले नाही आहे, तर स्वामी महाराजच तुम्हाला इथपर्यंत घेऊन आलेले आहेत. ऑलरेडी त्यांनी तुमचं बोट पकडलेलं आहे हे मी तुम्हाला सांगते, म्हणजे तुम्हाला तेवढाच धीर मिळेल. स्वामी महाराजांची सावली तुमच्यासोबत आहे, ते तुमचं दुःख बघत आहेत, तुमचे प्रॉब्लेम्स त्यांना माहिती आहेत. सोल्युशन सांग सांगायला ते प्रत्यक्षात तर येऊ शकत नाहीत ना, तर त्यांनी तुम्हाला मार्ग दाखवण्यासाठी एक काय म्हणता माध्यम पण दिलेलं आहे. आणि म्हणून मी तुम्हाला आज सांगते, स्वामी सेवा ही खूप सरळ आणि साधी आहे. खूप ठिकाणी मी ऐकलं आहे की महाराजांना अभिषेकसाठी पाच गोष्टी वापरा, त्याच्यामध्ये तूप असतं, मध असतं, साखर, केळ, दूध असतं आणि चंदनाचा लेप असतो. तुम्ही मला सांगा, खूप गरीब असणारी व्यक्ती जिच्याकडे खाण्यासाठी अगदी दुधाची पिशवी घेण्यासाठी पण पैसे नसतात, त्या लोकांना देव पावत नाही का? किंवा स्वामी महाराज त्यांना भेटत नाहीत का? म्हणजे ही माझी स्वतःची वैयक्तिक भूमिका आहे. मी स्वामी महाराजां उपवास तापास मी काहीसुद्धा करत नाही, पण जेव्हा पण मी हाक मारते ना स्वामींना, असं मला वाटतं की स्वामी माझ्या बरोबरच आहेत किंवा ती माझी हाक त्यांच्यापर्यंत पोहोचते, ते मला ऐकतात. कारण का अशा कित्येक गोष्टी आहेत माझ्या, म्हणजे प्रचंड सॉल्व न होणाऱ्या, त्याही त्यातूनही मला मार्ग मिळालेत. म्हणजे ज्या अशक्य होत्या त्याही गोष्टी माझ्यासाठी शक्य झाल्या आहेत. आणि म्हणूनच मी तुम्हाला सांगते, भोळी भक्ती ठेवा, दोन हात आणि तिसरं मस्तक आपण म्हणतो, एवढंच पुरं आहे महाराजांना. वातावरण का तयार करायचं? कारण का जिथे भक्ती असते ना तिथेच आपण कनेक्ट होतो आपल्या महाराजांबरोबर. म्हणून मी तुम्हाला सांगते दादा, तुम्ही काय करा, तुमच्या घरामध्ये जर फोटो नाही आहे, म्हणजे आपल्याला कनेक्ट होण्यासाठी काहीतरी लागतं ना, म्हणजे सपोज मूर्ती असेल समोर किंवा फोटो असेल तर आपण त्यांच्याकडे बघून त्यांना रिलेट करू शकतो, हे स्वामी महाराज माझ्यासमोर बसले आहेत. त्याप्रमाणे मी तुम्हाला सांगते की जर नसेल तुमच्याकडे तर तुम्ही एक काम करा, आज संध्याकाळी एका मठात जा. आज तुमच्या जवळपास जर कुठे महाराजांचा मठ असेल ना तर मठात जा, तिथे जाताना एक नारळ घेऊन जा आणि महाराजांना अशी विनंती करा की महाराज, खूप दिवस झाले ना माझ्या मनात एक प्रश्न आहे आणि त्या प्रश्नाचं उत्तर मला सापडत नाही आहे आणि मी काय करू, तुम्ही मला मार्ग दाखवा. म्हणून तो नारळ तिथे ठेवा आणि त्याच्यानंतर तुम्ही चिठ्ठ्या करा. म्हणजे तुम्हाला काय हवं आहे, तुम्हाला प्रमोशन हवं आहे किंवा तुम्हाला इंटरनल ट्रान्सफर हवी आहे डिपार्टमेंट तुम्ही सांगितल्याप्रमाणे, किंवा तुम्हाला आणखीन काय हवं, तुमची काय अपेक्षा आहे, तर तुम्ही तसं त्या चिठ्ठ्यांमध्ये लिहा आणि महाराजांच्या चरणामध्ये त्या चिठ्ठ्या ठेवा. थोडा वेळ बसून तिथे श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करा आणि महाराजांना कळकळून विनंती करा की तुम्ही मला ह्या प्रश्नाचं उत्तर द्या आणि उत्तर घेतल्याशिवाय मी काही घरी जात नाही. <laughs> सरळ भांडायला सुरुवात करा. आपण हक्काने भांडू शकतो आपल्या महाराजांसमोर. आणि मग थोडा वेळ बसल्यानंतर तुम्ही त्यातली एक चिठ्ठी घ्या किंवा तिथे आसपास कुणी जरी असेल ना तरी त्यांना सांगा की यातली एक चिठ्ठी काढून मला द्या आणि तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळून जाईल. फक्त आपण श्रद्धा ठेवायचा आणि त्या त्या गोष्टीवर विश्वास ठेवून पुढे जायचं, कारण का विश्वासावरच हे जग चाललेलं आहे. दुसरी गोष्ट अशी की तुम्हाला प्रत्यय येईल, तुम्हाला जे स्वामी उत्तर देतील ना तर त्या गोष्टी तुम्हाला तुमच्या आजूबाजूला दिसायला सुरुवात होईल. म्हणजे कोणाच्या तरी तोंडातून तो शब्द निघेल, कुठेतरी तुम्हाला लिहिलेलं दिसेल किंवा टी व्हीमध्ये न्यूज जरी बघत असाल तुम्ही तरी न्यूजवर ते वाक्य येऊन जाईल. म्हणजे असे काहीतरी संकेत मिळतील की तुम्हाला असं वाटेल की हां, महाराजांनी मला जे उत्तर दिलंय त्या मार्गावरच मला जायचं आहे आणि तो मार्गच माझ्यासाठी योग्य आहे. दुसरी गोष्ट अशी की उपवास, तर हो तुम्ही करा उपवास. उपाशी पोटी म्हणतात की आपण लवकर देवाला कनेक्ट होतो, म्हणजे ती साध असते ना तर ती लवकर पोहोचली जाते, कनेक्ट होतो देवाशी आपण. तर तुम्ही उपवास करा, तुम्हाला जर जमत असेल तर तुम्ही निरंकार करा आणि नसेल जमत तर तुम्ही फ्रूट खा, जे उपवासाला आपण खातो तेच खा. पण हे सगळं करत असताना ना फक्त दिवसभर नामस्मरण करा मनातल्या मनात, तुम्ही कुठेही असू असू द्या, पण श्री स्वामी समर्थ हा जप तुम्ही पूर्ण दिवस तुमच्या मुखामध्ये ठेवा आणि तुम्हाला प्रसन्न पण वाटेल. आणि मग तुम्हाला जे पण अनुभव येतील ना ते तुम्ही आपल्या या व्हिडिओच्या खाली नक्की शेअर करा. आणि मला अशी खात्री आहे की स्वामी महाराज ना तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करतील आणि तुम्हाला योग्य तोच मार्ग सापडेल. आता गुरुवार किती करायचे हा एक तुमचा प्रश्न होता की मी किती गुरुवार करू. आणि गुरुवारचे पण प्रकार असतात, महालक्ष्मीचे पण गुरुवार असतात, त्याच्यानंतर आपल्या श्री साई स्वा स्वामी महाराजांचे असतात, साईबाबांचे असतात. तर मी श्र कशी श्रद्धा मनात आणू की मी स्वामी महाराजांचा उपवास करतोय, तर अगदी सोपं आहे. ज्याप्रमाणे तुम्ही त्या चिठ्ठ्या टाकल्या अगोदर तुमच्या जे प्रश्न होते मनामध्ये त्या, तर तसेच अजून चिठ्ठ्या करा आणि त्याच्यामध्ये लिहा मी एक गुरुवार करू की मी पाच गुरुवार करू की मी सात गुरुवार करू की मी अकरा गुरुवार करू.
अकरा तर सगळ्यात उत्तम, पण तुम्हाला एक गुरुवार करायचं असेल तुम तुम्ही त्या चिठ्ठ्या टाक ठेवा तिथे स्वामी महाराजांच्या चरणामध्ये आणि मग त्या चिठ्ठीतून एक चिठ्ठी घ्या आणि स्वामी महाराज सांगतील तुम्हाला, तुम्ही तेवढे गुरुवार करा आणि मग तुमच्या मनात हा प्रश्नही राहणार नाही की मी कुणाचे गुरुवार करतोय. म्हणजे तुमच्या डोक्यामध्ये नेहमी हे असणार की स्वामी महाराजांनी मला सांगितले तू माझे गुरुवार कर. तारक मंत्राचं एक तुम्ही पठण करा. तारक मंत्र खूप प्रभावशाली आहे. तुम्ही काय करा, पाणी घ्या, सकाळी सकाळी उठा, ब्रह्ममुहूर्तावर उठलात तर अतिशय चांगलं. उठा, एका ग्लासमध्ये पाणी घ्या, ते पाणी समोर ठेवून तुम्ही तुमची जपमाळ घ्या. जपमाळ मंत्रजप झाल्यानंतर ती जपमाळ पाण्यावरून फिरवा गोल आणि ते पाणी पित असताना त्या पाण्याला सांगा तुम्ही की ह्या ह्या उद्देशासाठी मी स्वामी सेवा सुरू केलेली आहे आणि माझा जो उद्देश आहे तो लवकरात लवकर पूर्ण होऊ द्यात, माझ्या ह्या इच्छा पूर्ण होऊ द्यात आणि ते पाणी तुम्ही पिऊन घ्या. त्याने काय होतं, पाण्यामध्ये पण ती सकारात्मक, तुम्हाला माहिती आहे का, काहीही निर्माल्य असेल तर ते आपण पाण्यामध्ये विसर्जित करतो. कितीही निगेटिव्ह एनर्जी असेल तर ती पाण्यामध्ये समावून जाते. तसंच पॉझिटिव्हिटीचं पण आहे. जेवढी पॉझिटिव्हिटी आपण पाण्यामध्ये टाकतो ना तर तेवढी सगळ्यात जास्त लवकर ॲब्झॉर्ब करण्याची ताकद पाण्यामध्ये असते. आणि म्हणून मंत्रजप करून ज्यावेळेस तुम्ही माळ फिरवता ना तेव्हा त्या माळेमधली सगळी पॉझिटिव्ह एनर्जी त्या पाण्यामध्ये उतरते आणि ते पाणी एवढं प्रभावशाली होतं ना की आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊन जातात. म्हणून हा एक उपाय तुम्ही नक्की करून बघा. आणि मी जास्त काही सांगणार नाही, हीच साधी भोळी सेवा आहे आपली. आणि तुमचे अनुभव आपल्या या व्हिडिओच्या खाली नक्की शेअर करा. आणि जेवढे लोक आपला हा व्हिडिओ पाहत आहेत ना त्या सगळ्या लोकांना मी एकच विनंती करते, आपल्या स्वामी महाराजांचा हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि कितीतरी अशी लोकं असतील ज्यांना हाच प्रश्न पडला आहे जो ह्या आपल्या सबस्क्रायबर दादांना पडलेला आहे, सगळ्या प्रश्नांची उत्तरं त्यांना मिळून जाऊ द्यात आणि स्वामी महाराजांच्या कृपेने सगळ्यांच्या व्यथा दूर होऊ देत. स्वामी महाराज, माझ्याकडून जर काही बोलताना शब्द चुकीचे निघाले असतील किंवा मी दिलेली उदाहरणं चुकीची असतील तर मला प्लीज माफ करा. बस एवढंच बोलून मी माझं आज हा ब्लॉग इथेच थांबवते. तुम्ही दिलेल्या प्रेमाबद्दल मी तुमचे मनपूर्वक आभार व्यक्त करते. पाच दिवसांमध्ये आपले त्रे चोपन्न सबस्क्रायबर्स आज झालेले आहेत. तुमचं प्रेम असंच मिळू द्यात आणि माझ्याबरोबर तुम्ही असेच राहा. आणि जे कोणी नवीन सबस्क्रायबर नवीन लोक इथे आहेत, हा व्हिडिओ बघत आहेत आत्ता माझा, त्यांनी प्लीज मला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. बस, thank you.